आज आपण एकदम मस्त खमंग आणि चटपटीत असा मुरमुऱ्याचा चिवडा बनवणार आहे. हा चिवडा ना खूप टेस्टी लागतो आणि बनवायला अगदी 5च मिनिटं लागतात आणि कुठल्या स्पेशल इन्ग्रेडियंटची गरज पण नाही पडत, खूप पटकन बनतो. तर चला तर मग बघूयात चिवडा कसा बनतो. तर इथे मी अर्धा किलो मुरमुरे घेतलेले आहेत. मुरमुरे एकदम कडक आहेत, त्यामुळे मी फक्त स्वच्छ करून घेतलेले आहेत. जर तुमचे मुरमुरे सॉफ्ट असतील किंवा खुसखुशीत नसतील तर याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. हे मुरमुरे एकदम कडक आणि खुसखुशीत आहेत, त्यामुळे मी फक्त स्वच्छ करून घेतलेले आहेत, म्हणजे याला मला भाजण्याची गरज नाहीये. आता एक गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी टाकलेलं आहे 4 मोठे चमचे तेल. तेल हलकं गरम झालं की त्यामध्ये ऍड केलेले आहेत अर्धा कप शेंगदाणे. आता शेंगदाण्याचा ना थोडासा लालसर रंग येईपर्यंत फ्राय करायचे आहेत. तर हे बघा, शेंगदाणे थोडे लालसर दिसायला लागलेले आहेत, तर इथे मी काढून घेतलेले आहेत. शेंगदाणे काढून घेतले की त्यानंतर मी इथे खोबऱ्याचे काप टाकलेले आहेत. खोबरं घ्यायचं, त्याचे एकदम पातळ अशा स्लाइस करून घ्यायच्या आणि बस त्या आपण अर्धाच कप घेतलेल्या आहेत आणि हलका गोल्डन रंग येईपर्यंत फ्राय करून घेतलेले आहेत. तर हे खोबरं पण आता काढून घेऊयात, म्हणजेच खोबऱ्याचे काप पण आता काढून घेऊयात. आणि त्यानंतर मी इथे टाकलेले आहेत बस 4 ते 5 हिरव्या मिरच्या. ही हिरवी मिरची खूपच तिखट होती म्हणून मी कमी घेतलेल्या आहेत. तुम्हाला चिवडा ना ज्या प्रमाणात तिखट आवडतो त्याचप्रमाणे तुम्ही हिरव्या मिरच्या घेऊ शकता. हिरव्या मिरच्या थोड्याशा फ्राय झाल्या की त्या पण काढून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर घेतलेला आहे मी 1/4 कप फुटाण्याची डाळ. फुटाण्याची डाळ तशी भाजलेलीच असते, पण छान तळून घेतली की छान खुसखुशीत होते, म्हणून मी बस अर्धाच मिनिटं याला फ्राय करून घेतलेला आहे. आता फुटाण्याची डाळ काढून घ्यायची आणि त्यानंतर मी 1/4 कप कढीपत्ते टाकलेले आहेत. अंदाजानेच कढीपत्ते टाकायचे. चिवडा म्हटलं की कढीपत्ता हा टाकायलाच पाहिजे, कारण कढीपत्त्याने ना चिवड्याचा खूप छान असा सुगंध येतो. आता कढीपत्ते पण फ्राय झालेले आहेत. त्यानंतर मी टाकलेला आहे मोहरी, जिरं, हिंग, त्याचबरोबर हळद. चिवडा छान चटपटीत होण्यासाठी चाट मसाला आणि ही 1 चमचा धना पावडर. आता बस लो फ्लेमवरती मसाले फ्राय करून घ्यायचे आणि गॅस पटकन बंद करायचा आहे, कारण तेल अगोदरच खूप गरम आहे, मसाले जळू शकतात. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि आता हे जे मुरमुरे आहेत त्याच्यावरती आपण सगळं फ्राय करून ठेवलेले खोबरं, शेंगदाणे, डाळ, कढीपत्ता वगैरे याच्यावरती टाकायचं आहे. आणि आता खोबरं, शेंगदाणे, मुरमुरे वगैरे छान मिक्स करून घ्यायचे आहेत. हे मिक्स झालं की आता आपण यामध्ये टाकणार आहे मसाले जे आपण फ्राय करून ठेवलेले होते. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकायचंय आणि बस परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला चिवडा हलकासा गोडसर आवडत असेल ना तर थोडीशी पिठी साखर टाकली तरी पण चालेल. तर हे बघा सगळं मिक्स झालेलं आहे आणि आपला अगदी 5च मिनिटात मुरमुऱ्याचा चिवडा तयार आहे. खूप टेस्टी लागतो. एकदा रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you so much for watching my video.